अवकाळी पावसाने माधवनगर तालुका मिरज येथील अष्टविनायक कॉलनीमधील श्रीमती ज्योती सागर कांबळे यांच्या घराची भिंत कोसळून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी मृत सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या कुटुंबियांनी केली आहे. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी व दोन मुली या घरात राहतात. मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे त्यांच्या स्वयंपाकघराच्या मागील बाजूची भिंत कोसळली. सुदैवाने घटनेच्या वेळी घरात कोणीही नसल्याने जीवितहानी झाली नाही, मात्र मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. दरम्यान सरपंच अंजू तोरो यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून ग्रामपंचायतीकडून शक्य तेवढी आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे.